आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. साजणी ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम, शाळेतील आठ मुलींना सायकल वाटप. साजणी गावातील कन्या विद्यामंदिर इयत्ता सातवी शाळेतून मागासवर्गीय समाजातून उत्तीर्ण झालेल्या व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय समाजातील आठवीच्या मुलींना सुरक्षितपणे शाळेत ये जा करता यावी, शिक्षणात अडथळे येऊ नयेत या हेतूने साजणी ग्रामपंचायतीने सायकल वाटपाचा उपक्रम राबवला. ग्रामपंचायतीच्या ऑक्टोबर महिन्यातील मासिक सभेत पंधरा टक्के मागासवर्गीय राखीव निधीतून या विद्यार्थिनींना सायकल देण्याचा एकमताने ठराव करण्यात आला होता. त्यानुसार आज साजनी हायस्कूलच्या पटांगणात या सायकलीचे वाटप संपन्न झाले. कार्यक्रमाला संस्थेचे चेअरमन जयकुमार कोले बाबा, साजनी ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी पाटील, ग्रामपंचायतीचे सदस्य अजिंक्य कोळी, सूरज कांबळे, मनीषा मोघे, रोशन कांबळे, कविता कांबळे, कल्याणी कोळी यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना सरपंच शिवाजी पाटील यांनी सांगितले की मुलींना मुख्य प्रवाहात आणणे, त्यांच्यात शिक्षणाची आवड निर्माण करणे आणि सुरक्षित व सोयीस्कर शैक्षणिक प्रवासाची हमी देणे हा या उपक्रमामागील प्रमुख हेतू आहे. या उपक्रमामुळे सायकल मिळालेल्या एकूण आठ विद्यार्थिनींच्या पालकांनी आणि शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमात भाषण करताना संस्थेचे अध्यक्ष जयकुमार कोले यांनी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचे कौतुक केले. मुलींच्या शिक्षणासाठी ग्रामपंचायतीने दिलेली ही मदत प्रशंसनीय असल्याचे सांगून मुलींनी शिक्षण घेऊन समाजात ताटमानेने उभे राहावे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक लाखे सर व आभार प्रदर्शन पताडे सर यांनी केले. सूत्रसंचलन जगदाळे मॅडम यांनी केले.
ते ग्रामपंचायतीकडनं त्यांना बक्षीस दिलं जाईल प्रोत्साहनपर. यात मुलांचा पण समे समावेश आहे, फक्त मुलींच्यासाठी असं काही नाही आहे, मुलांच्यासाठी पण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या या साजनी हायस्कूलमधून आपण अभ्यास करून, कष्ट करून, चांगलं जिद्दीनं सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि चांगलं यश संपादन करावं ही सर्वांना शुभेच्छा देते. आणि सर्व मुलांच्यासाठी पण ही म्हणजे ग्रामपंचायतीकडनं बक्षीस दिलं जाणार आहे, त्यामुळे याची नोंद मुलांनी पण घ्यावी, फक्त मुलींच्यासाठी असं काही नाही आहे. त्यामुळे आपले आई वडील किती कष्ट करतात, आपले किती म्हणजे हाल अपेष्टामधून आपल्याला शिकवत आहेत, याचं आपण भान ठेवावं. आणि आजचा काळ हा प्रलोभनापासून आपण दूर राहा आणि आपल्या आई वडिलांनी आई वडील जे आपल्याला जिद्दीनं शिकवत आहेत त्याचं कुठेतरी चीज करा, ही सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. साजनी ग्रामपंचायतीच्या वतीने मागील मासिक मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरल्याप्रमाणे ग्रामपंचायतीमधील मागासवर्गीयांच्या विकासाअंतर्गत जो पंधरा टक्के राखीव निधी असतो त्यामधून साजणी गावातील ज्या मुली आठवीमध्ये शिक्षण घेत आहेत त्या मुलींना येण्या जाण्याच्या सोयीसाठी त्यांना एक प्रोत्साहन म्हणून साजणी ग्रामपंचायतच्या वतीनं आठ सायकलीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याचा उपयोग शंभर टक्के या मुली करतील आणि त्यांच्या पालकांना देखील यामध्ये अत्यंत आनंद झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं असे जे वैयक्तिक उपक्रम आहेत हे साजणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून वारंवार राबवले जात आहेत आणि इथून पुढे देखील हे राबवण्याचा मानस या ठिकाणी आमच्या सर्व सदस्यांचा आहे. खरं तर आज देखील वेगवेगळ्या उपाययोजना साजणी गाव हायस्कूलमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील बक्षिसांची घोषणा या ठिकाणी आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेली आहे. आणि असंच सहकार्य साजणी ग्रामपंचायतीचं सातत्यानं शिक्षणाच्या वाढीसाठी मुलींना प्रोत्साहन मिळावं यासाठी सातत्यानं राहील आणि यासाठी सर्व सदस्यांचं सहकार्य मला सरपंच म्हणून कायमपणानं आहे आणि भविष्यात देखील सहकार्य राहील ही आशा आणि अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव साजनी हायस्कूल साजनी. माझे नाव वैदई नितीन कांबळे. मी आता आठवीत शिकते. आम्हाला याय जायला खूप त्रास होत होता, म्हणून ग्रामपंचायतीने आम्हाला सायकली वाटप केले आहे. मी त्यांचे आभार मानते.
नाहीतर तुम्हाला सांगतो, यादवी फार काळ टिकणार म्हणजे यायला वेळ लागणार नाही. तुम्ही किती दिवस गरीब आणि श्रीमंत, गरीब आणि श्रीमंत, मान्य आहे मला, सगळ्या देशात आहे, सगळ्या आहे, पण त्याचं अंतर काहीतरी ठरलं पाहिजे.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.